शेतकरी बांधवांनो, आज आपण पाहूयात एक नवीन विषय. कधी कधी आपण टोमॅटोची शेतामध्ये लागवड करतो आणि ज्यावेळेस आपले टोमॅटो तोडणीसाठी येतं त्यावेळेस बाजारपेठेमध्ये त्याला खूप कमी भाव असतो. तर अशा वेळेस आपण काय करायचं, आपली जी टोमॅटोची जी व्हॅल्यू आहे, जी काही व्हॅल्यू बाजारात असेल, समजा मार्केटमध्ये लोकांना ते 10 रुपये किलो मिळत असेल किंवा 15 रुपये किलो मिळत असेल, तर त्या व्हॅल्यूमध्ये आपण असं काय ॲडिशन करू शकतो का जेणेकरून आपल्या जे काही टोमॅटो आहे त्याला त्याचं मूल्यवर्धन आपल्याला करता येईल किंवा व्हॅल्यू ॲडिशन आपल्याला करता येईल. तर याचा एक चांगला उपाय म्हणून आपण आज एक नवीन विषय हाताळणार आहोत. सुरुवातीला जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर लगेच तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवीन येणारे व्हिडिओ त्याविषयी आपल्याला माहिती मिळेल. तर चला मग आज आपण सुरू करूयात एक नवीन विषय. टोमॅटोपासून आपण सॉस कशी निर्मिती करू शकतो किंवा टोमॅटो सॉसची निर्मिती आपण कशी करू शकतो, जेणेकरून आपण त्याला असं म्हणू शकतो की व्हॅल्यू ॲडिशन आपण केलेलं आहे आपल्या प्रॉडक्टमध्ये. ज्या ज्या वेळेस टोमॅटोला बाजारात कमी भाव मिळाल्यास अशा प्रकारच्या आपण प्रक्रिया करून मूल्यवर्धन आपण करून आपल्या येणाऱ्या उत्पन्नामध्ये कशी वाढ करू शकतो त्याविषयीचा हा आपला आजचा व्हिडिओ आहे. आणि घरगुती उद्योगातून यामधून आपल्याला अधिक नफा मिळू शकतो. तर यासाठी लागणारं साहित्य काय आहे, तर मी प्रत्येकी 10 किलो टोमॅटोसाठी लागणारं साहित्य आज मी इथं सांगणार आहे. आपल्याला काय करायचंय, 10 किलो पिकलेले टोमॅटो आपल्याला घ्यायचे आहेत. ते चांगले स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आपल्याला यासोबतच 2.5 किलो साखर आपल्याला इथं घ्यायचंय. मग याच्याशिवाय आपल्याला 100 ग्रॅम मीठ, 200 मिलीलिटर व्हिनेगार, 50 ग्राम आले आणि लसूणचं पेस्ट आपल्याला इथं लागणार आहे, 10 नग लवंग आपल्याला लागणार आहेत, दालचिनी ते 3 ते 4 तुकडे आपल्याला इथं लागणार आहेत, 50 ग्रॅम आपल्याला मिरची पावडर लागणार आहे जर तुम्हाला इच्छा असेल तर. या व्यतिरिक्त आपल्याला स्वच्छ पाणी आणि एक जाड बुडाचे भांडे आणि एक स्वच्छ काचेचे बाटले आपल्याला इथं लागणार आहे. मग याची आपण टप्प्याटप्प्यानुसार प्रक्रिया कशी असते ते आपण पाहूयात. मग याची तयारी कशी करायची किंवा टोमॅटोचं सॉस आपण कसं बनवायचं, तर लक्षात ठेवा, सर्वप्रथम आपण टोमॅटो स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायचे आणि धुवून घेतल्यानंतर त्या टोमॅटोचे आपल्याला छोटे छोटे तुकडे करायचे आहेत. यानंतर सुरू होते शिजवण्याची प्रक्रिया.
टोमॅटो मोठ्या भांड्यामध्ये उकळून मऊ होईपर्यंत आपल्याला तिथं शिजवायचं आहे. यानंतर आपल्याला त्यामधलं गर जे आहे ते आपल्याला वेगळा करायचं आहे. म्हणजेच शिजलेले टोमॅटो मिक्सर किंवा गाळणीमधून आपल्याला गाळून घ्यायचं आहे आणि यानंतर आपल्याला उकळण्याची प्रक्रिया करायची आहे. म्हणजेच जो टोमॅटोचा गर आहे तो मंद आचेवर आपल्याला उकळून घ्यायचा आहे. मग त्यानंतर त्यामध्ये आपल्याला साखर, मीठ, आले लसूणचं पेस्ट, मसाले असतील किंवा मिरची पावडर गरजेनुसार मी सांगितलेल्या प्रमाणामध्ये आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे. मग हे जे मिश्रण आहे ते उकळत ठेवायचं आहे, जेणेकरून आपलं सगळं मिश्रण हे थोडंसं घट्ट होईल तोपर्यंत आपल्याला हे उकळण्याची प्रक्रिया चालू ठेवायची आहे. आणि हे पूर्ण झाल्यानंतर शेवटी आपल्याला त्यामध्ये व्हिनेगर टाकून परत आपल्याला त्याला उकळी द्यायची आहे. आणि हे सगळं झाल्यानंतर आपल्याला साठवण्याच्या आधी त्याला आपल्याला थंड करून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यावर स्वच्छ आणि कोरड्या काचेच्या बाटल्यामध्ये आपल्याला हे सगळं भरून ठेवायचं आहे आणि त्यानंतर त्याच्यावरती झाकण आपल्याला लावायचं आहे. मग यापासून आपल्याला काय फायदा मिळू शकतो? तर शेतकऱ्यांनो, यापासून आपल्याला अधिक आर्थिक नफा मिळू शकतो. अशा प्रकारचे आपण व्हॅल्यू ॲडिशन केल्यानंतर आपल्याला अतिरिक्त रोजगार निर्मिती करता येते. यामधून आपले टोमॅटोचे आयुष्य सुद्धा वाढते आणि बाजारात सॉसला नेहमी मागणी असल्यामुळे आपल्याला विक्री सोपी होते. यापासून आपलं निष्कर्ष असं आपण करू शकतो की टोमॅटो प्रक्रिया करून शेतकरी घरगुती उद्योगातून अतिरिक्त उत्पन्न मिळवू शकतात. सॉस तयार करण्याची प्रक्रिया अगदी सोपी आहे आणि लहान प्रमाणात सुरू करून मोठ्या प्रमाणात याचं व्यवसायाचं जर आपण रूपांतर किंवा व्यवसायामध्ये जर आपण याचं रूपांतर केलात तर आपल्याला यापासून खूप अधिक उत्पन्न मिळतं. तर आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला त्याविषयी आपण कमेंट सेक्शनमध्ये आपलं मत व्यक्त करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये मला आपले मत जे आहे त्याचा विचार करून नवनवीन संकल्पना मला आपल्यासमोर आणण्यासाठी मदत होईल. तर आज इथं थांबूयात. धन्यवाद.